नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव अभिषेक बाळासाहेब मुरकुटे, राहणार देवगाव. माझं देवगावमध्ये कृषी सेवा केंद्र आहे जगदंबा ॲग्रोटेक नावाचे. तर ते राम मंदिरा शेजारी आहे, चौकामध्येच गावातल्या. तर आज देवगावमध्ये एक शेतकरी आहेत आमचे, सुभान पटेल म्हणून. 2 मिनिट त्यांचा परिचय घेऊ, मग पुढचं बोलू.
नमस्कार, मी सुभान पटेल आणि मी देवगावमध्ये 290 गट नंबरमध्ये वडिलोपार्जित शेती करतो आणि सोयाबीन प्रत्येक वर्षी करीत असतो. परंतु चालू वर्षी माझे सोयाबीन जे आहे तर जास्त वाढ झाली आणि मला बरेचसे शेतकरी असं म्हणले का बुवा, समजा त्यांचा अनुभव सांगितला का जास्त वाढ झाल्यानंतर सोयाबीनला काय फुलकळी कमी कमी लागते, जास्त काही लागत नाही. परंतु मी जे इथं बायोस्टेडचं सुरुवातीला बायोझाईम मारलं होतं आणि त्याच्यानंतर रिजॉईस नावाचं जे इथं मुरकुटे साहेबांनी जे दिलं होतं रिजॉईस नावाचं फुलकळी लागायचं औषध, ते मारलं.
हां,
त्याच्यानंतर 10 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता एकदम उत्कृष्ट प्रकारे असे त्याला फुलं आणि व्यवस्थित लागलेले आहे आणि काडी पण एकदम जाड झाली.
कॅमेरा घ्या जवळ.
आणि मुरकुटे साहेबाचं असं म्हणणं आहे का त्याची जी शेंग जी येईन ना, ती शेंगसुद्धा एकदम अशी मोठी
मोठे जाड आणि शेंगा भरपूर लागणार त्याच्यात. तर तुम्ही सगळे बघू शकताय. तर ही वाढलेली किती आम्ही आतमध्ये जाऊन दाखवतो आता.
पुढं
सध्या
इतकी वाढलेली आहे आणि त्याला
हे पूर्ण कमराच्या वर सोयाबीन आहे सध्याला आणि याची फुलाची संख्या बघायची,
फुलंसुद्धा एकदम व्यवस्थित लागलेले आहे.
इकडे बघू शकता.
खालीपर्यंत फुलं आहे. शेतकऱ्यांनी वापर.
तर शेतकऱ्यांना माझं म्हणजे एक मत आहे की सोयाबीन तर आपण करताच, पण बायोस्टेटचे हे प्रोडक्ट जे आहे बायोझाईम, हे रिजॉईस हे जे तर वापरून समजा बाकी जास्त खर्चाचे जे न वापरता याची जे तर कॉस्ट फक्त 500 रुपये.
500 रुपये कॉस्ट आहे त्याची.
आता.
200 ग्रॅम प्रति आपलं 20 ग्रॅम प्रति पंपाला त्याचा डोस आहे असं. आणि हे कोणत्याही कीटकनाशकमध्ये आपण याला वापरू शकतोय, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.